चला जेवायचं. हां, जेवायला म्हटलं का त्यांना बरोबर समजतं की आता तुम्हाला प्रश्न पडेल की लाईट नसताना पण व्हिडिओ आपले बरोबर रोजच्या रोज म्हणजे रेग्युलर हे तांदूळ आहेत ना ते मला धुवायचे आहेत आता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर गुरुवार शुक्रवार असा मिक्स व्हिडिओ आज तुमच्यापर्यंत येतोय. तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितलं होतं की लाईट नाही आहे आमच्याकडे आणि गुरुवार रात्रीपासूनच लाईट गेली होती आणि इथे सकाळी सकाळी सहा वाजता माझं काम चालू होतं. तर आता बघा माझं किचनमध्ये काम चालू आहे. वाघे आणि शेरू यांचं खाणं टाकले कुकरमध्ये, तिथे नाश्ता बनवून झालेला आहे. आत्ता मी किचन माझं सगळं आवरलं आहे. हे बघा रात्रीची भांडी वगैरे आत्ता मी घासले. चला आता थोडंसं बाहेरचं आटपूया. पावसाने काळोख बघ किती केला नाही. तर आदल्या दिवशी रात्री भरपूर असा पाऊस पडला होता आणि दोन्ही पडवी म्हणजे मागची पुढची जी आपली पडवी आहे ना सगळी अशी पावसाने झड आली होती. त्याच्यामुळे घरामध्ये सगळं साफ करून झाल्यानंतर इथे बाहेर सगळं क्लीन करून घेतलं. कुणाला जेव्हा पण होते माझ्या मदतीला ते आतमध्ये करत होते आणि मी इथे बाहेर सगळं आवरून घेतलं. म्हणजे झाड वगैरे काढून झाली आणि मग स्वच्छ असं पुसून घेतलं. डस्टर आपण पुसतो पण ते एकदम थोडासा ओलावा राहतोच त्यामध्ये. ते आपण कपड्याने वगैरे पुसतो ना ते पटकन सुकून जातं ते. हे बघा इथे आता पुसून तर झालंय, आता कधी सुकतंय काय माहिती. वारा आहे त्याच्यामुळे सुकून जाईल. आणि एक जंगली बघा आलेला आहे, दुसरा जंगली पण आला, दोघं पण आलेत. ए चला जायचं नाही ते, बसा एक साईडला. तो मागे गेला तो बघ, जा जा जा. बघा कसे घाण होऊन आलेत ते, बाप रे. पाय बी सगळे चिखलाने माखून आले आहेत दोघांचे पण. बाबू त्यात काय नाही वाघ्या, त्यात काय नाही बेटा. मग असे एकदा येऊन गेले परत गेले खेळायला. जा खेळा जा पटकन, अजून वेळ आहे, जा जा थोडा वेळ खेळून या बाहेर, जा नंतर या जा. आग्या जा थोडा वेळ खेळा अजून, जा अजून टाईम आहे, जा नंतर या थोड्या वेळाने, जा जा. मग नंतरला मग दिवसभर नाही ना खेळायला मिळत, बांधून असतात ना दिवसभर, मग पावसात मग सोडत नाही आम्ही ना जास्त वेळ. मग हे बघा हे बघा कसे काय पाय बी कसं हात एकदम पांढरा तर नुसता काळा होऊन जातो जरा चिखल अंगाला लागला का. त्याला आता जनताचं औषध द्यायचं आहे, आज नाही दोन दिवसानंतर देणार आहे दोघांना पण.
वाघ्या, ओ वाघ्या, आज लवकर कसं आला? भूक लागली वाटतं. झालंय नाश्त्याचं तयार, पण अजून थांब थोडा, इतका वेळ लवकर देणार नाही. भूक लागली, भूक लागली वाघूला, भूक लागली, भूक लागली. जंगली. चला, पाऊस जरा थांबलाय आता, पण आमची लाईट काय अजून आलेली नाही. तुम्हाला मी <laughs> मीटर दाखवते आमचा. सारखी ल म्हणजे नजर आहे ना आपली, सारखी सारखी त्या मीटरकडे जाते. लाईट आली काय, लाईट आली काय, हे बघा काय करायचं, कंटाळा आला ह्या लाईटीचा. तर घरातलं थोडंफार काम आटपलं आणि आम्ही चौघं पण घराबाहेर पडलो. आणि तो जो व्हिडिओ आहे ना तो तुम्हाला मी बघा काल शेअर केला आहे, तुम्ही नसेल पाहिला तर जरूर पहा. आता ही तुम्हाला वाट दिसते जंगलातली. आता ही वाट बघून मला आठवण आली एक, म्हणजे पावसाळ्यामध्ये जेव्हा आमच्या गावची पायवाट म्हणजे काय त्याला म्हणूया, मधला बघा रस्ता असतो ना शॉर्टकट, तो जेव्हा बंद व्हायचा तेव्हा ह्या वाटेने कुणाल की नाही क्लासला जायचा. जवळजवळ वर्ष दीड वर्ष त्यांनी ह्या वाटेने प्रवास केला आहे चालत. म्हणजे खूप अशा गोष्टी आहेत ज्या मला कधी कधी असं वाटतं की तुमच्याशी शेअर कराव्या, पण एक पंधरा ते वीस मिनिटाच्या व्हिडिओतून आपण सगळ्याच गोष्टी नाही सांगू शकत. एक म्हण आहे ना की दिसतं तसं नसतं म्हणूनच जग हे फसतं. <laughs> म्हणजे किती खाच खळगे पार करून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत ते आमचं आम्हालाच माहीत आहे.
बाबा बोलवतो जा. अरे अरे वा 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 वा.
तर आम्ही की नाही सकाळी सकाळी एक राऊंड मारायला गेलो होतो. म्हटलं लाईट येईपर्यंत थोडं घरात करणार काय, त्याच्यामुळे मग एक राऊंड मारून आलो आहे आणि आता घरी निघालो आहे. वाघ्याशोरू पण आहेत आपल्या जोडीला. खूप मजा मस्ती केलेली आहे दोघांनी पण, झऱ्यामध्ये आंघोळ पण केलेली आहे दोघांनी, त्याच्यामुळे बघा एवढे स्वच्छ दिसत आहेत ते. आणि त्यांना आता गोड बोलून बोलून मी घरी घेऊन चालले, ना तर पुन्हा ते मातीमध्ये गेले असते. त्यांना माहिती मी काय सांगितलंय, घरी चला जेवायला, चला जेवायचं. हां, जेवायला म्हटलं का त्यांना बरोबर समजतं की आई काहीतरी खायला देणार आहे, त्याच्यामध्ये इकडे तिकडे कुठे जात नाही आहेत, तर सरळ ते तर रानात गेले असते. चला जेवायचं, चला चला घरी जेवायला चला, गुड बॉय, चला जेवायचं. हां,
करू नका, चला.
ते पण एक एक बघितलंच काय, पाऊस नाही पडला ते बघितलं, पावसाने कृपा केली म्हणून आपण फिरायला गेलो तर जरा झाला बस बस बस.
ते तिथे बांध. हा, ठेव मध्ये, मध्ये मध्ये ठेव.
त्याला ना पुसाय पुसायचं त्याला, मग तो बसतो, नाही तो असं वल्यावर बसणार नाही. शेर हा बस तिथे का कपड्यावरती, चल जा बसा जा. ते पुसायला सांगतात मला, फूस फूस. बाहेर ओला म्हणजे त्या फिरताना तेव्हा नाही मला वाटलं, घरामध्ये आल्यावर त्यांना सुका पाहिजे सगळं. हम्म, तुमच्याकडे सगळं स्वच्छ करून ठेवलं इथं पुढं.
त्याला चाय गरम करतो जराशी.
हा
ते तिथे ठेव मधोमध.
हा ठेवते, ह्याला जरा पुसू दे. चला चहा पिऊया, चला चला, ह्यांचं पण खाय, तुम्हाला पण खायला देते, चला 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 नाश्ता करायला चला.
दोघांना
बस इथे, इथे बस, बस इथे. पुसलं नाही काय,
मधोमध ठेव.
बसा तिथे, बसा बसा, मला येऊ नका हे करायला. आजचा बघा दुसरा दिवस आहे आणि पाऊस बघा उघडला आहे. म्हणजे काल रात्रीपासनं पाऊस पडलेला नाही आहे. कमी पडला ना पाऊस.
पाऊस कालपासून कमी येतो.
सकाळची बरीचशी कामं आमची गार्डनमध्ये करून झालेली आहेत. इथे कोणाच्या वाघ्या आणि शेरू यांना जरा धुवून काढतात, आंघोळ नाही फक्त धुवून काढतात, कारण चिखलामध्ये खेळून आले दोघंजणं. काल झऱ्यामध्ये धबाधबा उड्या मारतात दोघंजणं, हा वाघ्या, आणि घरामध्ये असं धुवायचं म्हटलं का त्याला कंटाळा येतो मग. हा बघा, चला नाश्ता करायचा आहे. आणि माझं किचनमध्ये चाललं आहे नाश्ता बनवायचं काम. घरातलं सगळं आपलं क्लीन करून झालेलं आहे. लाईट बघा आली ना, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी झाल्यात बाबा, नाही तर खूप त्रास काढला. इथे दोन पॅन ठेवलेत मी, कारण हे हे धिरडी बनायला जरा वेळ जातो ना, म्हणून पटापट होते ना दोन पॅनवरती. कुणाच्या बाबांना भूक लागले, कारण बरंचसं काम आपलं बागेतलं ते करून आलेत मगाशी. रानबीन साफ करायचं ते. तर ह्या धिरडीच्या पिठामध्ये काय काय टाकलं तुम्हाला मी दाखवते झटपट. हे बघा, सगळ्या भाज्या टाकल्यात, कांदा, टोमॅटो, सिमला मिरची, कोबी, चिली फ्लेक्स असं ते टाकलेलं आहे, रवा टाकला आहे, ह्याचं पीठ, ता ह्याचं काय म्हणतात चण्याचं पीठ आणि कुळथाचं पीठ, आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं, मीठ टाकलं आहे. झटपट नाश्ता. एक शेकलं इथे. तर बरोबर दोन दिवसांनी लाईट आलेली आहे आमच्याकडे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की लाईट नसताना पण व्हिडिओ आपले बरोबर रोजच्या रोज म्हणजे रेग्युलर येत होते. त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते. कधी बरं परवा दिवशी माझी बॅटरी लो झाली ना, आम्ही तराळ्यात गेलो होतो रात्री साडेसात आठच्या दरम्यान. आणि तिथे जाऊन अशा ओळखीच्या वगैरे असतात ना, तर त्यांच्याकडे मग आम्ही फोन माझा चार्ज करून घेतला पूर्ण. आणि त्याच्यामुळे जे काही व्हिडिओ आहेत ना ते तुमच्यापर्यंत रेग्युलर पोचलेले आहेत. आता मला बऱ्याचशा अशा कमेंट्स येतील की ताई पॉवर बँक घ्या म्हणून, आणि हो गरजेचे, आणि घेतले पॉवर बँक, कुणालनी ना घेऊन ठेवलेले आहे पॉवर बँक, आता पाठवणार आहे मला, कुरिअर करणार आहे, आल्यावरती तुम्हाला दाखवेन. पण खूप गरजेची आहे आता मला पॉवर बँक. ह्या दोन तीन दिवसामध्ये सगळं समजले मला खूप, सगळं कसं मॅनेज केलं ना माझं व्हिडिओचं ते माझं मला माहिती आहे, <laughs> पण केलं केलं असं. हां, तर आपण जे काम करतो ना त्याच्यामध्ये गॅप पडलेला मला आवडत नाही. जे आहे ते रेग्युलर गेलं पाहिजे असं माझ्या विचार, आणि त्यापर्यंत माझं मी काम करते. त्याच्यामुळे बरं झालं माझं काही फोनला चार्जिंग काल रात्री माझी पूर्ण बॅटरी उतरली होती, अजिबात काहीच नव्हतं, काहीच नाही, पूर्ण फोन माझा बंद. तर नशीब लाईट आली उशिरा, त्याच्यामुळे सगळं कामं आता म्हणजे आता व्यवस्थित सगळं होऊन जाईल असं आहे ते.
खूप प्रॉब्लेम कोकणामध्ये लाईटीचा, पावसाळ्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम. आणि कशामुळे तर वारा ह्या वेळेला म्हणजे पावसासोबत वारा ह्या वेळेला भरपूर आहे, त्याच्यामुळे खूपशी अशी झाडं ना पडलेली आहेत. किती झाडं पडली आपल्या इथे जवळजवळ?
हम्म, आपल्याकडे पण भरपूर पाहिजे.
खूप झाडं पडलेली, त्याच्यामुळे हे सगळं लाईटीचा सगळा प्रॉब्लेम झाला होता असं.
उडवून पडतात झाडं.
पण आता हां पावसासोबत वारा भरपूर ना, त्याच्यामुळे सगळी अडचण झाली, बाकी काय.
पाऊस पण तेवढा आहे आणि झाडं
चला आता काय, आता बरीचशी जी कामं माझी आहेत राहिलेली ते आता करून घ्यायचेत. आता थोडंसं तुमच्याशी बाहेरचं शेअर करते. कुणालचे बाबा की नाही औषध फवारणी करतात. मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला, पण तरी पण मला भरपूर अशा कमेंट्स आल्यात की ताई औषधाचं नाव दाखवा मला, तर पुन्हा एकदा पटकन तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, हे औषधाचं नाव आहे आणि अशी वेगवेगळ्या कंपनीची औषधं मिळतात दुकानामध्ये. खताचं दुकान असेल तिकडे जायचं, त्यांना सांगायचं की रान मारायचं औषध द्या. स्ट्रॉंग मिळतं आणि माइल्डसुद्धा मिळतं. तर हे जे औषध आहे ना, हे स्ट्रॉंगवाला आम्ही घेतलेलं आहे. त्याच्यामुळे रान जे आहे ते एक म्हणजे अर्धा तास जरी तुम्ही मारलात तरी पण ते लगेच त्याच्यावरती असर होतो आणि पुन्हा मग ते काय उगून येत नाही मग. हो ना, म्हणजे थोडा जरी पाऊस पडला ना तरी काही फरक पडत नाही मग, त्याच्यामुळे स्ट्रॉंगवाला घ्या तुम्ही. आणि ही एक बॉटल तुम्ही घेतलात ना तुम्हाला दोन तीन वर्ष आरामात जातात. आता ही आम्ही गेल्या वर्षी आणलेली आहे.
रान जेवढं असेल त्याच्यावर आहे.
हां, नाही ना, तर आपण किती यूज करू त्याच्यावरती आहे ना, पण चालते ही बॉटल, त्याच्यामुळे जास्त असं काही लागत नाही औषधे. आता ही दुपारच्या जेवणाची तयारी आहे. आज दुपारच्या जेवणात फक्त डाळ भात केलेला आहे मी, कारण सकाळी नाश्ता हेवी झालेला आहे ना. मगाशी बघा तुम्हाला दाखवलं ना धिरडी, त्या एक दोन जरी खाल्लात ना तरी पोट असं भरून जातं. त्याच्यामुळे कोणाच्या म्हणा की दुपारी जेवायला नको आहे, साधंसंच काहीतरी बनव, त्याच्यामुळे फक्त डाळ भातच केलेलं आहे. नाहीतर मला इथे ना मटकीची भाजी करायची होती. मटकी बघा किती छान असे मोड आले होते, म्हणून मी ना ही ही भाजी करूया. आता इतकी काय लागत नाही आम्हाला, ही दोन तीन टाईम होईल, पण आता ती पण नाही बनवायला, ती आता ठेवून देते अशीच, उद्या होऊन जाईल. आणि हा जो पुदिना आहे ना, हा बाजारातून आणलेला पुदिना. फ्रीज आता दोन दिवस बंद होता की नाही, पण मी काय केलं, पाण्यामध्ये टाकून ठेवला होता. ह्या ग्लासामध्ये पाणी भरून ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे तो राहिला नाही, तर पूर्ण असा कोमेतून गेला असा, म्हणजे टवटवीत आहे थोडासा. तर हा साफ करून ह्याचं पाणी बनवायचं, म्हणजे पाणीपुरीचं ते आत्ता नाही करणार आहे मी, नंतर संध्याकाळी करेन, ते तुम्हाला मी दाखवीन, शेअर करेन. आत्ता माझं काम काय आहे, तर हे तांदूळ आहेत ना ते मला धुवायचे आहेत. आता बघा काय बरं इथे गटारे अमावस्या, आणि मग तांदळाचं पीठ वगैरे लागतं, त्याच्यामुळे थोडेसे जास्त तांदूळ साफ करून घेतले ते आता ब धुवून घेते आणि सुकत घालते. फॅन खाली, बाहेर काय सुकणार नाही, ऊन नाही आहे तर. हे तांदूळ रॅशनचे आहेत. मला मागे एक आपल्या ताईंनी कमेंट केली होती की तुम्ही तांदूळ कोणते वापरता रोजच्यासाठी, तर रॅशनचे तांदूळ बघा असतात. कुणाला ना मुंबईवरून घेऊन येतो येत्या वेळेस गहू आणि तांदूळ. आमचं रॅशन कार्ड मुंबईचं आहे, त्याच्यामुळे मग तेच आम्ही वापरतो. आणि फक्त पुलाव बिर्याणी करायचं ना तर पाच किलो मी बासमती तांदूळ आणते, ते मला एक तीन चार महिने आरामात जातात. तर हे दोन किलो तांदूळ आहेत रेशनचे आणि इथे मी एक तीन पाण्याने तांदूळ ना धुवून घेतले. धुवून झाल्यानंतर चाळण आहे माझ्याकडे, समोर बघा तुम्हाला दिसते स्टीलची, त्या चाळणीमध्ये जवळजवळ अर्धा तास ते तसेच ठेवून दिले होते. आणि तसे ठेवून दिले ना मग जे काही पाणी बघा असतं ना एक्स्ट्रा ते सगळं निघून जातं. आणि मग तांदूळ कसे आपले म्हणजे सुकायला मदत होते, पटकन ते सुकून जातात. आणि आपली जी चादर वगैरे असते ना ती पण मग फारशी अशी ओली होत नाही. मग आता ह्या पिठापासून भाकरी, वडे मी तयार करते किंवा आपल्याला बघा धिरडी वगैरे बनवतो ना त्यावेळेस पण हे पीठ मला म्हणजे वापरते मी. त्याच्यामुळे धुवून घेतलं ना मग ते भाकरी वडे असतात ना ते एकदम नरम बनतात. आणि जर का आपण न धुता तांदूळ जर का दळून आणलात तर जी काही भाकरी वगैरे असते म्हणजे कशात पण आपण वापरू ना तो पदार्थ की नाही असा कडक होतो. त्याच्यामुळे कधी पण पीठ तयार करतो तर तांदूळ की नाही धुवूनच घ्यायचे. आता ही संध्याकाळची वेळ आहे आणि दुपारी तीनच्या दरम्यान आमच्याकडे पुन्हा लाईट गेली होती. आमच्या इथे की नाही म्हणजे आमच्या वाडीमध्येच वाऱ्यामुळे एक झाड पडलं होतं आणि ते झाड कटिंग करायला सर्व माणसं आली होती. कुणालचे बाबा पण तिथेच गेले होते. तर पुदिना बघा तुम्हाला मी दाखवला ना, तो इथे मी साफ करून घेतला. आता लाईट नव्हती त्याच्यामुळे पुदिन्याचं पाणी काही तयार करता मला येणार नव्हतं. आणि इथे आता मी ठेवला आहे कोरा चहा. लाईट चालू करू का? लाईट आली बाबा आमच्याकडे. हां, कुणालच्या बाबांना चहा प्यायची ना. आवाज कमी कर थोडासा. चहाची पात टाकून आलं टाकले आणि थोडासा चहा करते पटकन. आत्ताच आले ते घरी. आता रात्रीचे वाजलेत किती सांगते, आठ वाजलेत. इथे बघ कुकर लावलाय मी, जेवण करायला सुरुवात केली. आज काय नुसता गोंधळ ना लाईटीचा, करणार काय. तर हे जरा कळू दे चाय आता. पाऊस पण बाहेर बघा चालू झालेला आहे आणि लाईट आमच्याकडे आलेली आहे. चहा पिऊन झाला आत्ताच, म्हणजे आठ सव्वा आठच्या दरम्यान आम्ही आता चहा प्यायलो. संध्याकाळी मी प्यायलो होतो पण पुन्हा डबल. आता मी रात्रीचं जेवण करायला सुरुवात केली आहे. आज आमच्याकडे नॉनव्हेज बनते, त्याच्यामुळे खूप दिवस काही शेअर नाही केलं नॉनव्हेज. तर ही रेसिपी झटपट तुमच्या शेअर करते, अंड्याची रेसिपी. ही बघा ही अंडी, <laughs> अंड्याचं कालवण असतं ना, खूप छान लागतं. बरेच दिवस झाले आम्ही खाल्लेलं नाही नॉनव्हेज, त्याच्यामुळे इच्छा झालेली आहे. तर पटकन बनवून घेऊया. सगळी तयारी करून ठेवलेली आहे मी.
तर कढईमध्ये बघा तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात कांदा टाकायचा, कढीपत्ता टाकायचा. कांदा की नाही चांगला असा लालसर भाजून घ्यायचा आणि नंतर त्यात टाकायचा तिखट मसाला, चवीप्रमाणे तिखट मसाला टाकायचा, व्यवस्थित असा परतून घ्यायचा. मग आपल्या जे कालवणाला तरी आहे ना ते एकदम छान येते. तिखट मसाला परतून झाल्यानंतर टोमॅटो टाकायचा, नंतरला कोथिंबीर वगैरे आहे ना ते सगळं टाकायचं. वाटलेलं वाटप आता इथे लागणार आहे. तर कांदा खोबऱ्याचं वाटप बघा तुमच्याशी बऱ्याच वेळा मी शेअर केलेलं आहे, ते टाकायचं इथे आपल्याला ग्रेव्हीसाठी. ते वाटप पण इथे टाकून घेतलेलं आहे. चांगलं असं परतून घ्यायचं आणि परतून झालं की त्यात टाकायचं पाणी. आता आपल्याला रस्सा म्हणजे कालवण आपल्याला किती हवं आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हळद टाकायची थोडीशी, नंतरला गरम मसाला टाकायचा आणि चवीप्रमाणे ते मीठ टाकायचं आणि थोडीशी टाकलेली आहे कोथिंबीर. मगाशी मी कोथिंबीर अगोदर म्हणाली पण कोथिंबीर बघा आत्ता टाकलेली आहे. चांगलं असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि एक उकळी येऊ द्यायची. आता उकळी आली का झाकून लावून स्लो गॅसवरती हे जे कालवण आहे ना एक पाच ते सात मिनटं आपल्याला शिजून घ्यायचं. ह्यात की नाही पाणी थोडंसं जरा जास्त टाकायचं, म्हणजे जे आपण वाटण टाकलेलं आहे, टोमॅटोवर टाकलेलं आहे ना, तर चांगला असा शिजला पाहिजे, म्हणून थोडंसं पाणी यात ॲड करायचं जास्त. आणि एक पाच ते सात मिनटं झाल्यानंतर ही जी अंडी आहेत ना ती फोडून आपल्याला अलगदपणे टाकायची आहेत आणि एकाच ठिकाणी नाही टाकायची, वेगवेगळ्या ठिकाणी ही अंडी टाकायची आहेत. जर का एकावर एक टाकली का सगळं तिथेच ते घट्ट होऊन जाणार. तर इथे अंडी बघा म्हणजे चार अंडी मी इथे फोडून घेतलेली आहेत. गॅस स्लो केलेला आहे. अंडी फोडून झाल्यानंतर एक पाच मिनटं स्लो गॅसवरती ती अंडी आपल्याला शिजवायची आहेत, अगोदर परतून नाही घ्यायची. आणि पाच मिनटं शिजल्यानंतर अलगदपणे ती चमच्याने आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. हे बघा. आणि मग म्हणजे एक बाजू कशी ती शिजून जाते. जर का तुम्ही अगोदरच चमचा फिरवलात तर जी आपण अंडी कालवणामध्ये टाकतो ती सगळे कुस्करून जातात आणि त्याचा साप असा चेंदा होऊन जातो, म्हणजे ती अंडी आहेत ना अक्की राहत नाही. तर एक बाजू पलटून झाली की पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं पुन्हा शिजून घ्यायचं. तर खूप अशी घाई गडबड असेल किंवा आयत्या वेळेस कधी कधी सुचत नाही की काय बनवायचं, त्यावेळेस हे असं अंड्याचं कालवण बनवायचं. भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत कशाबरोबर सुद्धा हे कालवण की नाही एकदम भारी लागतं.
आणि हे बघा असं छानसं असं अंड्याचं कालवण आपलं तयार झालं आहे. वाफेवरती छान असं शिजून जातं अंडं ते. रंग बघा किती छान आलाय तो. चला,
शेरूला जेवायची घाई झालेली आहे. जेवण गरम आहे ना, थंड होईपर्यंत त्याला धीर नसतो, तर असा तो भुंकत राहतो. मग लाईट गेली होती त्याच्यामुळे आता फॅन खाली जेवण त्यांचं ठेवलेलं आहे थंड व्हायला. हे असं त्याचा गोंधळ असतो शेरूचा. शेरवा. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.